वेळागर तालुका शिरोडा तालुका वेंगुर्ला ताजच्या प्रोजेक्टच्या संदर्भात उद्या इथले सगळी ग्रामस्थ, महिला, त्यांच्या असलेले मुंबईवासी हे आझाद मैदानावर उपोषणाला बसतात, आमरण उपोषण. तसंच त्यांच्या ज्या महिला भगिनी आहेत तिथल्या आणि मुलं तिथल्या खाडीमध्ये राहून उभं राहून तिथे ते त्या आंदोलनाला पाठिंबा देतात. माझा या निमित्ताने शासनाला एकच प्रश्न या ठिकाणी आहे की इथली वस्तुस्थिती बघून ताज प्रकल्पाला ना स्थानिकांचा विरोध आहे ना इथल्या राजकीय कुठल्या पुढाऱ्यांचा विरोध आहे. मुळातच ह्या प्रक्रियेला वेळ झाला आणि म्हणून या माध्यमातून माझी विनंती एकच आहे की मी माननीय गिरीश महाजन यांनाही भेटलो, यांनाही वस्तुस्थिती समजून सांगितली की पूर्वीची जागा जी आहे तिथली ती जवळजवळ 140 एकर जागा आहे. ह्या लोकांचं म्हणणं एवढंच आहे की 9 हेक्टर जागा आम्ही जिथं राहतो तितका एरिया तुम्ही त्या ठिकाणी सोडा आणि ग्रामीण पर्यटनासाठी आम्हाला पण जोडून द्या. जी लागणारी सगळी मदत ही आम्ही सगळी गावातली मंडळी या ठिकाणी करतोय, अशा प्रकारची विनंती वारंवार ही स्थानिक आमदार केसरकर साहेब यांना त्यांनी केलेली होती. त्यांनी कायम त्यांची मागणी धुडकावून टाकली आणि प्रत्येक वेळी त्या लोकांना, ताजच्या लोकांना कधी समोरच यायला दिलं नाही. आजही त्यांचा आग्रह करत ते 26 जानेवारीला उपोषणाला बसले होते, उद्याही ते उपोषणाला बसतायत. या सगळ्या माध्यमातून इथलं वातावरण बिघडवण्याचं काम हे केसरकर करतात. इथल्या प्रकल्पाला पुन्हा एकदा सांगतो की ताजसारखा प्रकल्प यायलाच पाहिजे आणि त्यासाठी लागणारी सगळी मदत आम्ही लोक सगळीच मंडळी मिळून करायला पाहिजे, त्याच्याबद्दल मी आहे. पण स्थानिक लोकांना बेघर करून त्यांचे प्रश्न न जाणता कुठल्याही प्रकल्पाला मंजुरी मिळता कामा नये, ही भूमिका आज त्या ठिकाणी माझी आहे. मी गिरीश महाजन साहेबांना सांगितल्यानंतर गिरीश महाजन साहेबांना मी बुधवारी भेटलो, गुरुवारी ताजच्या प्रेसिडेंटना पण त्यांनी बोलवलं होतं. आता त्यांच्याकडे कोर्टात विषय गेलेला आहे आणि हे स्वतः जसे मुख्यमंत्री आहेत तसे घोषणा करतात की ताजचं उद्घाटन अमुक दिवशी, अमक अमुक दिवशी. हे विसरतायत की बाबा या जिल्ह्याचे पालकमंत्री पण आहेत, आपण त्यांना पण या ठिकाणी सांगितलं पाहिजे, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. तुम्ही जिल्ह्याचे मालक नाही आहेत, शेवटी जरी समजा मंत्रिमंडळात एकत्र असलात तर निदान सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आणि चर्चा करून शेवटी गावातल्या लोकांना त्यांचा जास्त पाठिंबा कोणाला, मायनिंगवाल्यांना पाठिंबा आहे, जास्त पाठिंबा कोणाला, उद्योगवाल्यांना पाठिंबा यायला पाहिजे उद्योग.
पण शेवटी स्थानिक ग्रामस्थांची बाजू पण आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. पण दुर्दैवाने आज ती बाजू त्या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून मग आत्ता जिल्ह्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. गेयाला गावबंदी केली, काल चौकोची विषय तुमच्याच माध्यमातून आम्ही ऐकला, चौकुळला सुद्धा लोकांनी जायला विरोध केला. आज निवडणुका जवळ आल्यानंतर 15 वर्ष तुम्हाला वेळ मिळत नाही का? 15 वर्षातले 8 वर्ष तुम्ही मंत्री, तरी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वेळ का मिळत नाही? ऐनवेळी पालकमंत्र्यांचा जनता दरबार असताना सुद्धा तुम्ही का अट्टास करता? इतर वेळी तुम्हाला युती पाहिजे, युतीतच आम्ही लढवली गेली पाहिजे, युतीच्या बाहेर कोणी असता कामा नये, नाही तर मग कारवाई होईल. तुम्ही कोण आहात? तुमचा काय संबंध आमच्या पार्टीशी? शेवटी प्रश्न असा आहे की प्रत्येकाला आपापली पार्टी वाढवण्याचा अधिकार आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊन दादागिरी करता. पालकमंत्र्यांचा जनता दरबार हा जवळजवळ 15 दिवस अगोदर ठरलेला होता. तुम्ही उद्याची तारीख घ्या, परवाची तारीख घ्या, नंतर तारीख घेऊन हा विषय सोडवता आला असता. आमचा काय त्या गेला किंवा ह्या सगळ्या गोष्टीला विरोध नाही, कारण हे आता 2 प्रश्न तरी अंतिम टप्प्यात आहेत. तो निर्णय घेऊन आता कलेक्टर तिकडे गेले. चौकूचा प्रश्न हा त्याच्यानंतरचा टप्पा आहे, हरकत नाही, पण ते सुटलेच पाहिजेत. पण त्याला सुद्धा 15 वर्षाचे तुमच्या आमदारकीच्या काळात तुम्हाला यश मिळत नाही, हे कोणाचं हे आहे? त्यामुळे आम्ही आज असं ठरवलं की हे जिल्ह्यातले काही विषय आहेत, मुख्यमंत्र्यांना जे त्या ठिकाणी जाऊन सांग, शेवटी ह्या राज्याचे मुख्यमंत्री प्रमुख असतात आणि ठीक आहे त्यांच्या.